झटकुनी सारी मरगळ, सुरू करूया एक नवं पर्व. निसर्गाच्या उत्सवात आपणही रंगूया सर्व. चला जपूया आपण सारे हा परंपरेचा ठेवा. साजरा करू आनंदाने हा मंगलमय गुढीपाडवा. पाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मराठी सण म्हटला तर पुरणपोळी ही झालीच पाहिजे. तर चला मग बघूया आपण पुरणपोळी कशी बनवायची. तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर इथे चण्याची डाळ घेतली आहे दोन वाट्या. तर तुम्ही क्वांटिटी जास्ती कमी जास्ती करू शकता. पुरणाची डाळ लवकर शिजण्यासाठी मी एक खास ट्रिक सांगणार आहे. तर डाळ लवकर शिजण्यासाठी चार ते पाच तास आधी आपण डाळ आहे ना पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये भिजत घालायची आहे, तर जेणेकरून डाळ लवकर शिजते. तर इथे डाळ घेतली दोन वाट्या आणि ही आपण शिजवून घेणार आहे. शिजवण्याचा व्हिडिओ मी काही दाखवला नाही, ते सर्वांनाच येतं. तर मऊ अशी डाळ शिजलेली आहे. तर दोन वाट्यांसाठी मी एक इथे दीड वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे यामध्ये. आणि आपण डाळ जी शिजवतो त्यासाठी जे पाणी शिल्लक राहिलेलं असतं ते आपण कटाची आमटी बनवण्यासाठी वापरू देखील, कटाच्या आमटीसाठी वापरू शकतो. तर दोन वाटी डाळसाठी मी इथे दीड वाटी गूळ घेतलेला आहे आणि आपण पुरण शिजवून घेऊया. आणि थंड झाल्यावर मिक्सरच्याच भांड्यामध्ये वाटून घेणार आहे मी, कारण मी चाळणीने काही चाळत नाही, जेणेकरून लवकर होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि गरम गरम असलं तर लवकर वाटलं जातं. तर आधी थोडंसं तांब्याच्या साहाय्याने मी स्मॅश करून घेते. तर यामध्ये होत नव्हतं त्यामुळे मी मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेतलं आहे आणि पुरण शिजवून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायचे आहे. गुढीपाडवा म्हणजे भारतीय संस्कृतीत चैत्रशुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. तर नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. तर सर्वांनीच घरोघरी गुढी देखील उभारली असते. तर पुरण देखील तयार झालेलं आहे आणि हे खापर आहे छोटंसं, तर ते देखील गॅसवर ठेवलेलं आहे आणि पुरणपोळी आपण लाटून घ्यायची आहे. तर गावाला खूप छान मोठ्या मोठ्या अशा खापरवरच्या पुरणपोळ्या बनवल्या जातात.
तर इथे पुरणपोळी तयार आहे आणि जी खापरवर टाकायची त्यासाठी पुरणपोळीला आधी साईडने काठावर तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ती चिटकत नाही, कारण ते मातीचं असतं त्यामुळे, आणि गॅसवर ठेवलेलं, आपण चुलीवर नाही ठेवलेलं. तर थोड्याच वेळात आपली पुरणपोळी तयार होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी खमंग भाजली जाते, खूप छान होते. आणि मी देखील यूट्यूब फॅमिलीसाठी एक छोटासा प्रयत्न केला आहे पुरणपोळी बनवण्याचा, तर तो सक्सेस झाला की नाही तुम्ही सांगा कमेंट करून. तर पुरणपोळीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पुढच्या रेसिपीच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या रेसिपीचं चॅनल नाही आहे तर आपले व्लॉग देखील येत असतात. आणि सर्वांनी पाडव्याला देखील नक्की अशी पुरणपोळी बनवून बघा. तर तुमच्याकडे जर खापर अवेलेबल नसेल तर तुम्ही एक छोटीशी कढई जी असते ना ती देखील तुम्ही गॅसवर उलटी ठेवून तुम्ही बनवू शकतात. तर चला मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि असेच व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करा चॅनलला. धन्यवाद सर्वांना. जय सद्गुरू.